नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. महाराष्ट्राचा महासंग्राम यांच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सुरुवातीला बातमी आहे प्रफुल्ल पटेलांसंदर्भात. आपण पाहतोय प्रफुल्ल पटेल हे सध्या पक्षामध्ये एकत्र पडल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल हे पक्षात एकाकी पडल्याचं चित्र असून छगन भुजबळ आणि शरद पवारांसाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळालं. मात्र या प्रकरणात राष्ट्रवादीनं कुठेतरी प्रफुल्ल पटेलांपासून अंतर राखल्याचंच बघायला मिळतंय. बघूयात याच संदर्भातचा आमचा हा विशेष रिपोर्ट.
ईडीच्या चौकशीत प्रफुल्ल पटेल एकाकी, राष्ट्रवादीनं फिरवली पटेलांकडे पाठ, नेते प्रचारात, पटेल ईडीच्या कार्यालयात. ऐन विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल चांगलेच अडचणीत आलेत. एकीकडे ईडीच्या चौकशीचा ससेमिरा त्यांच्या मागे लागलाय, तर दुसरीकडे पक्षानंही त्यांना वाऱ्यावर सोडल्याचं चित्र आहे. खरं तर पटेल यांच्यापूर्वी छगन भुजबळ यांची ईडीनं चौकशी केली, त्यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, तर नुकतंच शरद पवारांनी ईडी समोर हजर होणार असल्याचं जाहीर करताच राज्यभरातील कार्यकर्त्यांनी मुंबईकडे धाव घेतली. शुक्रवारी मात्र वेगळं चित्र होतं. प्रफुल्ल पटेल ईडी समोर हजर झाले त्यावेळी एकही कार्यकर्ता त्यांच्या मागे नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसनं या प्रकरणात पटेलांपासून चार हात दूर राहणं पसंत केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आज प्रफुल्ल पटेल ईडीच्या कार्यालयात आलेले आहेत, पण राष्ट्रवादीचे अनेक नेते हे प्रचारामध्ये आहेत. एकूणच जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेत्यांबरोबर जितकी कार्यकर्त्यांची गर्दी होती, पदाधिकारी असतील, पार्टी बेरियर्स नेते असतील, ते आले होते, पण आज मात्र तसं दिसताना नाही. कदाचित प्रफुल्ल पटेल हे एकाकी पडले आहेत का, असा प्रश्नही उपस्थित होतो.
कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक इक्बाल मिर्ची याच्या पत्नीशी केलेला आर्थिक व्यवहार पटेलांच्या चांगलाच अंगाशी आलाय.
ते इक्बाल मिर्ची वगैरे तो सोडा, मूळ पंजाब महाराष्ट्र बँकेची दिवाळखोरीमध्ये सुद्धा यांचा सहभाग काय हा शोधलाच पाहिजे ना, कारण रोज त्यांची विमानातून जात होते.
प्रफुल्ल पटेलांची कंपनी आणि इक्बाल मिर्ची उर्फ इक्बाल मेमनमध्ये आर्थिक व्यवहार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. अंडरवर्ल्ड डॉन इक्बाल मिर्ची आणि मेसर्स मिलेनियमकडून सीजे हाऊसचं बांधकाम करण्यात आलं. करारानुसार 15 मजल्यांच्या इमारतीत 2 मजले मेमन कुटुंबियांना देण्यात आले. 2007 मध्ये मिलेनियम डेव्हलपर्सनं बिल्डिंगचे 2 मजले इक्बाल मिर्चीच्या नावे ट्रान्सफर केले. 14,000 स्क्वेअर फुटांच्या 2 मजल्यांची किंमत 200 कोटींच्या जवळपास आहे. प्रफुल्ल पटेल आणि त्यांची पत्नी मिलेनियम कंपनीत भागीदार आहेत.
हा व्यवहार कायदेशीर असल्याचा दावा प्रफुल्ल पटेलांनी नुकताच पत्रकार परिषद घेऊन केला. मात्र ईडीकडून या प्रकरणाची चौकशी केली जात असून पक्षानं आखडता हात घेतल्याचं चित्र दिसतंय. Sagar Kulkarni, News18 Lokmat, Mumbai.
आणि आता थेट जाणार आहोत नागपूरला, कारण आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांची स्वतःच्या मतदारसंघातच रॅली असणार आहे. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातील माझं चौक ते शिवाजी पुतळा चौकापर्यंत या ठिकाणी ही रॅली असणार आहे. 2 तासांच्या रॅलीनंतर मुख्यमंत्री विदर्भातील इतर मतदारसंघांमध्ये देखील प्रचार सभा घेणार आहेत. तर थेट नागपूरमधून आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, एकूणच नागपूरमध्ये काय घडामोडी घडणार आहेत?
स्वाती, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री devendra fadnavis नागपूरच्या ज्या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहेत, आज शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी आपल्या मतदारसंघात महाजनादेश रॅलीचं आयोजन केलंय आणि आपण सध्या माटे चौक परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री devendra fadnavis हे अभिवादन करतील आणि यानंतर 2 तासांचा हा महाजनादेश रॅलीचा रोड शो मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा स्वतःच्या मतदारसंघामध्ये चालणार आहे आणि हा रोड शो झाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis विदर्भातील इतर काही मतदारसंघामध्ये प्रचार सभांना संबोधित करतील. 5 वाजताच्या सुमारास हा सगळा प्रचार थंडावेल आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची रात्र जी असणार आहे मतदानापूर्वीची, त्या सगळ्या घडामोडींना वेग येईल आणि त्या सगळ्या घडामोडी राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये सुद्धा बघायला मिळेल. मुख्यमंत्री devendra fadnavis हे थोड्याच वेळात या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. मात्र आता जर आपण बघतोय तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळत आहेत. यासोबतच चिमुकल्यांचे पथनाट्य, चिमुकल्यांचे नृत्य सुद्धा या ठिकाणी सादर केले जात आहेत. अनेक लोक आहे, मैं भी देवेंद्र नावाच्या ह्या ज्या टी शर्ट्स आहेत, मैं भी देवेंद्र नावाच्या या टी शर्ट आपण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ज्यावेळी त्यांचा नामांकन अर्ज दाखल केला होता यावेळी अशा प्रकारचे टी शर्ट्स घातलेले.
अगदी अक्षय, एकूणच आजचा खरं तर प्रचाराचा शेवटचा दिवस, त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी अशीच आपल्याला आज बघायला मिळणार आहे. नागपूरमधली ही अपडेट अशीच आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद. आणि बातमीसोबतच बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम.